राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने मागील दोन दिवसात जिल्ह्यात विविध ठिकाणी देशी विदेशी हातभट्टी दारू वाहतूक करणाऱ्यांविरुद्ध कारवाई केली. माढा तालुक्यातील टेंभुर्णी शिवारात आलिशान कारमधून होणारी दारूची वाहतूक रोखली. पंढरपूरच्या पथकाने बुधवारी रात्रीच्या सुमारास टेंभुर्णी गावच्या हद्दीत शिवाजी मधुकर खंडाळे, वय तेवीस, राहणार घोटी, तालुका माढा हा व्यक्ती त्याच्या कार क्रमांक एम एच पंचेचाळीस ए क्यू शून्य एकशे त्र्याहत्तर मधून कागदी पुठ्ठ्याच्या बॉक्समध्ये एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या एकशे ब्याण्णव बाटल्या व ब्रँडीच्या शहाण्णव बाटल्या वाहतूक करत असताना आढळून आल्याने त्याच्याविरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. या कारवाईत वाहनासह एकूण चार लाख चौऱ्याहत्तर हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. ही कारवाई निरीक्षक पंकज कुंभार, सहाय्यक दुय्यम निरीक्षक जीवन मोंढे, जवान विजयकुमार शेळके, वाहन चालक रामचंद्र मदने यांनी पार पाडली. सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येते की कोणत्याही ठिकाणी अवैध हातभट्टी दारू निर्मिती, वाहतूक, विक्री, साठा, बनावट दारू, परराज्यातील दारू याबाबत माहिती मिळाल्यास या विभागाच्या टोल फ्री क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क सोलापूर नितीन धार्मिक यांनी केले आहे. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून अवैध दारू निर्मिती, विक्री व वाहतुकीवर सातत्याने कारवाई करण्यात येत असून याच मोहिमेअंतर्गत राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाने मागील काही दिवसात एकशे बहात्तर गुन्हे नोंदवले असून चोवीस वाहनांसह बासष्ट लाख बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे.